परभणी शहरातील कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्यांनी संप सुरू केल्यामुळे शहरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साठून राहिले आहेत आणि त्यामुळे याची लवकरात लवकर स्वच्छता करावी अशी मागणी स्वराज इंडियातर्फे करण्यात आली आहे. स्वराज इंडियाचे जिल्हाध्यक्ष गोविंद गिरी यांनी या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं असून स्वच्छता न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया परभणी. आज 17 जुलै रोजी आम्ही जिल्हा प्रशासनाच्या इथं आलेलो आहोत की आमची मागणी अशी आहे, मागील काही दिवसापासून परभणी शहरातील या घंटागाड्या बंद आहेत, त्यामुळं सर्वत्र दुर्गंधी व कचरा घाणेरडा पसरलेला आहे. जिल्हा रुग्णालय असो, महत्त्वाची बाजारपेठ असो, गल्लीबोळा असो, सगळीकडे यामुळे साथीचे आजार हे मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता आहे. शिवाय जिथं साथीचे आजार थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असते, तिथं त्या धोरणाला मनपा प्रशासनाच्या वतीनं हरताळ फसवण्यात येत आहे. आणि आपण मागील 2 वर्षाखाली बघितलं की माझी परभणी स्वच्छ परभणी सुंदर परभणीसाठी वॉल पेंटिंगसाठी, फलकांसाठी लाखोंचा खर्च मनपा प्रशासनाने केलेला आहे व वास्तविक पाहता ही अशी आपली इथली घाणेरडी परिस्थिती आपण पाहतो. यामुळं नागरिकांना सर्वसामान्य खूप त्रास होत आहे. आमची मागणी अशी आहे की तात्काळ घंटागाड्या सुरू करून ते प्रश्न मार्गी लावून हे सर्व कचरा हा उचलून नेण्यात यावा, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये मनपा आयुक्तांची निलंबन करण्याची मागणी, कारण की अशा अकार्यक्षम आयुक्त आम्हाला नको आहेत, परभणीकरांना नको आहेत, त्यासाठी आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.